सुरू कसं? हरे कृष्णा. आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय तिसरा शुद्ध भक्ती आणि हृदय परिवर्तन यातील आपण श्लोक क्रमांक 14 आणि 15 बघण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्ठिकी.
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया. भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती भक्तिके.
हरे कृष्णा. श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 3 शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन श्लोक क्रमांक 14 आणि 15 यात आपण एतत् शुश्रूषतां विद्वान
एतत् शुश्रूषतां विद्वन्
सूत न अर्हसि भाषितुम
सूत न अर्हसि भाष
कथा हरिकथा उदर्काः
कथा हरिकथा उदर्काः
सतां स्युः सदसि ध्रुवम्.
सतां स्युः सदसि ध्रुवम्.
स वै भागवत राजा
स वै भागवतः राजा
पांडवेयः महारथः
पांडवेयोः महारथः.
बालक्रीडनकै क्रीडन्
बालक्रीडन् कही क्रीडन्
कृष्ण क्रीडां य आददे.
कृष्णक्रीडां य आददे.
एतशुश्रूषां विद्वान् सूत न अर्हसि भाषितुं कथा हरिकथा उदर्काः सतां स्युः सदसि ध्रुवम्. स वै भागवत राजा पांडवेयः महारथः बालक्रीडनकै क्रीडन् कृष्ण क्रीडां य आदते. भाषांतर. हे सूत गोस्वामी, तुम्ही आपले कथन चालूच ठेवावे, कारण आम्ही ऐकण्यास अत्यंत उत्सुक आहोत. तसेच ज्या कथांची परिणती श्री हरीमध्ये होते त्यांची चर्चा निश्चितच भक्तांच्या सभेत केली पाहिजे. पांडवांचे पौत्र परीक्षित महाराज बालपणापासूनच महान भगवत भक्त होते. बाहुल्यांशी खेळत असताना ते कुलदेवतेच्या पूजेचे अनुकरण करून भगवान श्रीकृष्णांची पूजा करीत असत. ओम अज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आपण स्कंद दुसरा अध्याय 3 शुद्ध भक्ती आणि हृदय परिवर्तन यातलं 14 आणि 15 श्लोक बघण्याचा प्रयत्न करत आहोत. या श्लोकामध्ये गोस्वामींना सांगताय की मी आपलं कथन चालूच ठेवा. ते ऐकण्यासाठी मी अत्यंत उत्सुक आहोत की ज्या कथेची प्रगती भगवंताच्या चर्चेमध्ये होते ते या सभेत त्या भगवंतांच्या विषयी चर्चा केली जावी. त्याच श्लोकामध्ये असंच आहे की काही वर्षापूर्वी म्हणजे 50-55 वर्षापूर्वी प्रत्येक खेड्यातून जिथं जिथं छोटी छोटी मंदिर होती त्या खेड्यातून रात्रीच्या वेळेला सगळे काम वगैरे झाल्यानंतर जेवण वगैरे झाल्यावर सगळे लोक एकत्र जमत व तिथं भागवत व शास्त्रिक पुराणांवर चर्चा होत असे. आणि ते त्या खेड्यांमधून जे नाटकं वगैरे केली जात ती केवळ कृष्णांचीच असतात, कृष्ण किंवा राम वगैरे यांच्यावरच आधारित असत ती. आणि ते पाहण्यासाठी सगळे लोक तिकडे जमत असत. आणि अजून ते सांगतात की परंतु ते कलियुगाच्या प्रभावामुळे आज त्या चर्चा बंद झाल्या आहेत आणि त्यामुळे कलियुगी लोक जे आहेत ते श्वान शुक्रांच्या स्तरापर्यंत अवनती झाली आहे त्यांची. आणि ते या जाणीवेतून केवळ फक्त अन्न प्राप्त करण्यासाठी काबाड कष्ट करत आहे. आणि दुसऱ्या 15व्या श्लोकात सांगितलंय त्यांनी परीक्षित महाराजांविषयी की ते किती महत् भक्त होते. ते लहानपणापासूनच बालपणापासूनच बावल्यांशी खेळता खेळता आपल्या कुलदेवतेची पूजन करत करत ते भगवान श्रीकृष्णांची पूजा करत. या प्रकारे दोघं श्लोकांमधून आपल्याला केवळ व केवळ काय सांगण्यात आलंय की कृष्ण भगवंताची पूजा केल्यानंतर आपल्याला कसा आनंद प्राप्त होतो व भगवंत आपल्याला कसे मदत करतात. आणि आपल्यालाही जर तसंच हवं असेल की भगवंताने आपल्याला मदत करावी व आपल्यालाही तो आनंद प्राप्त व्हावा, तर ते आपण असंच पुढे चालू ठेवूया आणि याविषयी प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत सांगतील.
हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तर आपण पाहतोय की शौनकादी ऋषी जेव्हा ऐकतात की सुखदेव गोस्वामीजींनी परीक्षित महाराजांच्या प्रश्नाचं उत्तर काय दिलं, तर त्यांच्या मनात अजून उत्सुकता निर्माण होते की अजून काय बोललं गेलं असेल ते ऐकावं. कारण की हा विषय असा आहे की आपण ऐकलं तर अजून ऐकत राहावं असं वाटतं. आणि महाराज परीक्षित तर एक भरपूर योग्य असे भक्त होते. जन्माच्या अगोदरपासून कृष्णांची त्यांच्यावर कृपा होती आणि म्हणूनच तर त्यांची सुरक्षा आईच्या गर्भात देखील झालेली. तर अशा भक्ताने जेव्हा शुकदेव गोस्वामीजी सांगत होते, प्रश्नाचं उत्तर आलं, तर त्यांच्या मनात आलं की मला अजून ऐकायचंय. आणि म्हणून मग सूत गोस्वामी जेव्हा हे सांगतात तेव्हा शौनकादी ऋषी विचारतात की महाराज परीक्षितांनी अजून काय ऐकण्यासाठी विचारपूस केली, आम्हाला हा विषय अजून ऐकायचा आहे. कारण की हा विषय असा आहे की हा असंच चालू राहिला तर भगवंतांविषयी आकर्षण हळूहळू आपोआप वाढत जाईल. आणि खरं म्हणजे भक्तांच्या सभेत भगवान हरीच्याच कथांचं चर्चा व्हायला हवी, आणि तेही अशा भक्ताविषयी जो लहानपणापासूनच भगवानांचा महान भक्त होता. खेळताना सुद्धा मोठ्या माणसांसारखं भगवंतांची पूजा करून भगवान श्रीकृष्णाची आराधना करत होता. आणि म्हणूनच महत्व याचं आहे की सामान्य गोष्टीमध्येही भगवत सेवा कशी जोडावी आणि ते जोडलं गेलं तर कसं परमार्थिक ठरतं. रामायण, महाभारत हे इतिहासपर ग्रंथ सामान्य जनांसाठी आहेत, तरी भगवान कृष्णाच्या लीलांशी संबंधित असल्यामुळे वैदिक मानले जातात. महाभारत तर वेदांचे पाचवे अंग मानले जाते. भगवद्गीता सर्वांसाठी आहे, गृहस्थांसाठी. काही अज्ञानी लोक म्हणतात की भगवद्गीता गृहस्थांसाठी नाही, परंतु नीट विचार करा. सांगितली कोणा गेली? अर्जुनाला, एक गृहस्थाला. आणि सांगितली कोणी? कृष्णाने, जेही एक गृहस्थ होते. जर गृहस्थाने गृहस्थाला सांगितलेली गोष्ट त्याला मार्गदर्शक ठरते, तर ही तर नेहमीच आपल्या दोघांसाठी झालीच की नाही. आणि म्हणूनच भगवद्गीता वैदिक तत्वज्ञानाचे प्राथमिक पुस्तक असून भागवतम हे पदवीधरांसाठी मानले जाते. आणि भक्तांशिवाय हरिकथा आनंददायी ठरत नाही. रामायण, महाभारत, पुराण हे भक्तांच्या सोबतच ऐकले गेले पाहिजेत, व्यावसायिक किंवा अज्ञानी लोकांकडून नव्हे. भक्तच त्यातील आध्यात्मिक रस काढू शकतात. आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येक गोष्टीचे, समाजकार्याचे आध्यात्मिकीकरण करणं आवश्यक आहे. जेव्हा समाज, राजकारण, इतिहास या सर्व गोष्टी भगवानाच्या सेवेत जोडल्या जातात तेव्हा त्या पारमार्थिक बनतात. भगवत केंद्रित जीवन म्हणजेच खरी आध्यात्मिक संस्कृती.
प्रभुपादजी सांगतात की हे समजून फक्त समजणार नाही, तर सोबत आपल्याला थोडीशी सावधानताही बाळगायची आहे आणि ती म्हणजे निर्गुणवादाच्या धोक्यापासून. भगवान निराकार निष्क्रिय आहेत हा अपप्रचार लोकांना अधर्माच्या मार्गावर नेत आहे आणि या विचारसरणीमुळेच समाज दैवी गुणांपासून दूर जातोय. आणि म्हणून श्रीमद भागवतम सारखे ग्रंथ महत्वाचे ठरतात, जे परमहंसांसाठीचा ग्रंथ आहे. पांडवाच्या इतिहासाने सुरू होणारा भागवत सर्वोच्च आध्यात्मिक ज्ञान देणारा ग्रंथ आहे. भागवताच्या भक्तांना परमहंस म्हटले जाते. जसे दुधातून दूध आणि पाण्यातून पाणी वेगळे करू शकतो हंस, तसेच भागवत भक्त हे योग्य जे काही आहे ज्ञान भगवंतांविषयी ते यातून समजू शकतात. आणि म्हणून तर भारतीय परंपरेत धार्मिक जीवनमूल्ये आधीपासूनच आहेत. अगदी काही दशकांपूर्वीपर्यंत सामान्य लोकही श्रीराम, श्रीकृष्ण यांच्या संबंधित कथा, उत्सव, यात्रा यांच्यामध्येच सहभागी व्हायचे. परंतु कलियुगात ही स्थिती सैतानी प्रवृत्तींकडे झुकली आहे आणि त्याला कारण आहे तर सध्याचे शिक्षण, ज्याचे खरे स्वरूप आपण विसरून गेलोय आणि जातोय अविद्येकडे विद्येला ढकलून. ईशोपनिषद व भगवद्गीता स्पष्ट सांगतात की खरे विद्येचा उद्देश आत्मप्रबोधन आहे, नावापुरते शिक्षण नव्हे. भगवद्गीतेच्या 13व्या अध्यायातील 8 ते 12 हे जे 5 श्लोक आहेत त्यांचा जर आपण विचार केला तर त्याच्यात 18 गुण सांगितले जातात, ज्यामुळे विद्या वृद्धिंगत होते. आणि आपल्या आयुष्यात आपण ते आत्मसात करायला पाहिजे. अमानित्वम, अभिभत्व, अहिंसा, शांती, राजर्वम हे आपल्यासाठी गृहकार्य म्हणून मी आज देतो की आज हा वर्ग संपला की भगवद्गीतेचा 13व्या अध्यायातील 8 ते 12 श्लोक आणि त्याचं तात्पर्य वाचायचं. तर भागवत रस कधीही संपत नाही. भगवत कथा अमृतासारखी आहे, जितकी अधिक ऐकली जाईल तितकी अधिक गोडी लागते. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर आपण सामान्य साहित्य पाहिलं तर ते त्रासदायक ठरतं, परंतु भगवत कथा सदैव नवीन वाटते. आणि असं नाही की आपण भक्ती सुरू केली आणि ती पूर्ण नाही झाली तर नुकसान होणार नाही. पूर्वजन्मातील योग व भक्तीचा परिणाम म्हणजे आपल्याला आज मिळालेली भक्ती. भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायातील 21व्या श्लोकात भगवंत सांगतात की अपूर्ण योगी पुण्यवान कुटुंबात जन्म घेतो. प्राप्य पुण्यकृताम लोकान उषित्वा शाश्वती समा शुचीनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्ट विजायते.
अर्थात कृष्ण म्हणताय की योगभ्रष्ट योगी पुण्यात्म्यांच्या लोकांमध्ये अनेकानेक वर्षे सुख उपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबांमध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. आणि परीक्षित महाराज त्याचंच उदाहरण, नित्यसिद्ध होते, पूर्वजन्मी ते भक्त होते. आणि वैष्णव कुटुंबामध्ये जर जन्म मिळाला तर बालपण लाभदायक ठरते. पांडव भक्त असल्यामुळे परीक्षितनेही लहानपणीच भगवानांची पूजा पाहिली व अनुकरण केलं. श्रील प्रभुपाद, भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर यांचे बालपणही असेच वैष्णव परंपरेत गेले. डोल महोत्सव, रथयात्रा बालपणापासून ते त्याच्यात सहभागी व्हायचे. आपणही आता 2 दिवसानंतर जगन्नाथ रथयात्रा होणार आहे, तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे की कृपया जा, आपल्या लहान लहान मुलांना घेऊन भगवंतांचे रथयात्रेमध्ये सहभागी व्हा. कारण की जगन्नाथजी आपल्याला दर्शन देण्यासाठी बाहेर येत आहे, त्यांना त्यांच्या मोठ्या मोठ्या डोळ्यांनी आपल्याला पाहायचंय. आणि कमीत कमी याने सुरुवात होऊन आपण साधन सिद्ध व्हायच्या मार्गावर तरी चालूया. कारण की नित्यसिद्ध परीक्षित महाराजांसारखं आपलं एवढं यश नाही. जे बाल्यपणापासून भक्ती करतात ते नित्यसिद्ध, पण जे संगतीने भक्त बनतात ते साधन सिद्ध. नारद मुनी हे याचे उत्तम उदाहरण आहे. मागील जन्मात दासीपुत्र असूनही ते महान भक्त बनले. आणि हे भक्तीची अशी संधी सर्वांसाठी खुली आहे. जो कोणी शुद्ध भक्तांच्या संगतीत येतो त्याला भक्त बनण्याची संधी मिळते. भक्तीतील प्रगतीही कधीही वाया जात नाही. जसं भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील 40व्या श्लोकामध्ये भगवंत सांगतात, नेह विक्रमण अशासती प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमपि अस्य धर्मस्य त्रायते महतः भयात. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. तर बालपणापासूनच भक्तीचा अभ्यास आवश्यक आहे. जसं परीक्षित महाराज खेळण्याद्वारे पूजा करत होते, गोपिका कृष्णलीला नाट्यरूपात करत असत. म्हणून आपल्या घरातील सर्व लहान मुलांना कृष्ण भक्तीत लहानपणापासूनच शिकवले पाहिजे. प्रल्हाद महाराज म्हणतात, कौमारम कौमारम योग वयापासून भक्ती अत्यावश्यक आहे. कारण की कृष्ण कथा जी आहे ती सतत नवीन अमृतमय आपल्याला आनंद देते. 10व्या अध्यायातील 18व्या श्लोकात भगवंत स्वतः सांगतात की कृष्ण कथा, अर्जुन स्वतः सांगतो की कृष्ण कथा ही अमृतासारखी आहे. विस्तारेण आत्मनः योगम विभूतिं च जनार्दन भूय कथा तृप्ती शृण्वतो न अस्ति मे अमृतम. हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रसास्वादन करण्याची इच्छा होते.
पुन्हा पुन्हा वाचली तरी भागवत कथा नवीनच वाटते. म्हणूनच पुराणांमध्ये सर्व अवतारांची लीला सतत सांगितली जाते. तर आजचे हे दोन श्लोक आपल्यासाठी खूप महत्वाचे आहे. जीवनातील सर्व क्षेत्रे भगवत चिंतनाशी जोडा. मग ते घर असो, समाज असो, इतिहास असो, सर्व आध्यात्मिक बनते. बालपणापासूनच भगवत भक्तीची बीजे रोवावीत, भक्ती कधीही वाया जात नाही. प्रभुपादजी उदाहरण देतात की घर आणि मंदिर दोघंही इमारती आहेत, दोघांमध्ये भिंती आहेत, दोघांमध्ये छत आहे. फरक फक्त कृष्णाच्या अस्तित्वाचा आहे. जिथे कृष्ण तिथे मंदिर, जिथे कृष्ण नाही ती केवळ इमारत. तर आपल्या जीवनासाठी मार्गदर्शक महत्वाचे जे मुद्दे ह्या श्लोकांमधून आपण पाहतोय ते म्हणजे पहिला, घराला मंदिर बनवा. आपल्या मुलांना, नातेवाईकांना रामायण, महाभारत, गीता शिकवा. नेहमी भागवत, भगवद्गीता ऐका. शुद्ध भक्तांची संगत मिळवा. कृष्ण भक्तीतला आनंद अनुभवा, कारण तोच खरा परमानंद आहे. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम. पुन्हा भेटूया उद्या ह्याच वेळेला.